नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत मँगो शीरा. त्यासाठी इथे रवा 1 कप, 0.75 कप साखर, दूध 1 कप, पाणी 1 कप, आमरस 1 कप, पाव चमचा वेलची पावडर, अर्धा कप साजूक तूप. कढईमध्ये तूप गरम करून घेऊया. त्यामध्ये रवा घालूया. रवा आपल्याला मंद आचेवर सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. रवा भाजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, पण आपल्याला तो मंद आचेवरच भाजून घ्यायचे. रवा भाजून झाला आहे. त्यामध्ये गरम दूध ओतून एक वाफ काढून घेऊया. इथे मी दूध आणि पाणी एकत्र करून गरम केलं होतं. रवा छान फुलून आला आहे. त्याला आपण ढवळून घेऊया. त्यामध्ये साखर टाकून परत एकदा परतवून घेऊया आणि एक वाफ काढून घेऊया. खूप छान वास येत आहे. साखर विरघळलेली आहे. आता त्यामध्ये आमरस टाकून परत एकदा परतवून घेऊया. शिऱ्याला कलर खरंच खूप छान आला आहे आणि वासही खूप छान येतोय. वरून वेलची पावडर टाकूया आणि परतवून घेऊया. मी ड्रायफ्रूट टाकलेले नाहीयेत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्की टाकू शकता. वरून 1 चमचा तूप टाकून वाफ काढून घेऊया. मँगो शीरा इथे तयार आहे. नक्की करून पहा ही रेसिपी आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब ही करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.